Audio Jungle. Audio Jungle.
चीड आणणारी घटना आहे, संताप आणणारी घटना आहे. मी सध्या उभा आहे चिखली देऊळगाव राजा रस्त्यावरील आसोला हद्दीमध्ये. अंधेरा पोलीस स्टेशनची ही ही हद्द आहे आणि इथे एका अनोळखी तरुणीचा जाळून खून करण्यात आलाय. आसोला नावाचं एक गाव, आसोला शिवार आहे. इथे एक ढाबा या ठिकाणी आधी होता, तो बंद पडलेला आहे सध्या. आणि या मुख्य रस्त्यापासनं जवळपास शंभर ते दीडशे मीटर अंतरावर एका तरुणीचा जाळून खून करण्यात आलाय. हा मागे जो रस्ता दिसतोय, अ, इकडे ती घटना घडली आहे. अ, तुम्हाला घटनास्थळी नेमकं काय सध्या सुरू आहे, पोलीस या ठिकाणी पोहोचलेले आहेत, दाखवण्याचा प्रयत्न करतोय. घटनास्थळी आम्ही आहोत, तुम्ही बघू शकता तिकडे पंचनामा सुरू आहे. दृश्य ती आम्ही तुम्हाला दाखवू शकत नाही, इतकी संवेदनशील मनाची जी माणसं आहेत ती दृश्य पाहू शकणार नाहीत, अशा प्रकारची ही क्रूर घटना आहे. कोण मारेकरी आहे हे अद्याप समोर आलेलं नाहीये. मुलगी नेमकी कोण आहे ती सध्या अनोळखी आहे, त्याच्यामुळे तिची ओळख पटवणं आणि त्यानंतर आरोपीचा शोध घेणं असं मोठं काम, जिकरीचं काम हे पोलिसांना करावं लागणार आहे. पोलीस अधिकारी जे आहेत ते सध्या घटनास्थळी दाखल झाले आहेत, पंचनामा सुरू आहे, वेगवेगळ्या अँगलनं तपास त्या ठिकाणी सुरू आहे. हा जो परिसर आहे हा जंगलाचा परिसर आहे. मुख्य रस्त्यापासून अगदी शंभर ते दीडशे मीटर अंतरावर ही घटना घडलेली आहे. घटना बहुधा काल घडली असावी किंवा काल रात्री घडली असावी असा अंदाज आहे. मात्र इथे, अ, प्रथमदर्शनी जे दिसतंय, तरुणीवर बलात्कार करून तिचा खून केला असावा असा संशय या ठिकाणी व्यक्त होतोय. नेमकं काय होईल तपासामध्ये, पुढे काय समोर येईल, चॅलेंजिंग तपास आहे, मात्र पोलिसांना तो पूर्ण करावा लागणार आहे.
आज सकाळी पोलिसांना माहिती मिळाली की एक अ, तरुण अ, स्त्रीची डेड बॉडी इथे जळालेल्या अवस्थेत असोला शिवारामध्ये पडलेली आहे. आणि आता व्हिजिट केली आम्ही तर बघतोय की अ, तिचं तोंड झाकलेलं आहे, गळ्यामध्ये एक पोत आहे, हातात अ, धागा आहे, केशरी धागा, आणि अ, वीस ते बावीस तेवीस वर्षाची मुलगी आहे आणि बॉडी जाळून टाकलेली आहे. व पाठीमध्ये डोक्यातून डोक्यावर वार आहे आणि अशा प्रकारे अ, ओळख पटू नये या उद्देशाने अ, करणाऱ्यांनी अ, चेहरा जाळून हे काम केलं तर दिसून येतं. प्रथमदर्शनी गळा आवळल्याचं दिसून येतं, जीभ बाहेर आहे बॉडीची. आणि आता पोस्टमॉर्टम होईल, त्याच्यानंतर बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या डॉक्टर आपल्याला कळवतील, त्याप्रमाणे आपण तपास करू. आता गुन्हा दाखल करतोय आम्ही.